नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक मोठी संधी आलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया मुंबई अंतर्गत विशेष अधिकारी, विशेषज्ञ अधिकारी पदाच्या एकूण 1040 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8 ऑगस्ट 2024 आहे. चला तर मग जाणून घेऊया या या भरतीविषयी संपूर्ण माहिती. स्टेट बँक ऑफ इंडिया मुंबई येथे 1400 पदासाठी भरती निघालेली आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. त्यामध्ये पदाचे नाव आहे, त्यामध्ये पदाचे नाव नंबर 1 आहे सेंट्रल रिसर्च टीम, याच्यासाठी दोन रिक्त जागा आहेत. नंबर 2 आहे सेंट्रल रिसर्च टीम सपोर्टसाठी दोन रिक्त जागा आहेत. प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये एक रिक्त जागा आहे. नंबर 4 आहे प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर बिझनेसमध्ये दोन रिक्त जागा आहेत. नंबर 5 आहे रिलेशनशिप मॅनेजरसाठी 273 जागा आहेत. नंबर 6 आहे VP wealth plus, याच्यासाठी 663 रिक्त जागा आहेत. नंबर 7 आहे रिलेशनशिप मॅनेजर टीम लीड करणारा, याच्यासाठी 32 रिक्त जागा आहेत. रिजनल हेड याच्यासाठी सहा रिक्त जागा आहेत. इन्व्हेस्टमेंट स्पेशलिस्टसाठी 30 रिक्त जागा आहेत. नंबर 10 आहे इन्व्हेस्टमेंट ऑफिसरसाठी 49 रिक्त जागा आहेत. अशा एकूण 1040 रिक्त जागा आहेत. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता तुम्हाला पद क्रमांक 10साठी MBA, PGDM, PGDBM, CA, CFA किंवा NISM 2A1 प्रमाणपत्र आणि 4 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 1साठी MBA केलेलं पाहिजे किंवा PGDM किंवा PGDM DBM किंवा CA किंवा CFA आणि 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 2साठी पदव्युत्तर पदवी असणे गरजेचं आहे. त्यामध्ये कॉमर्स किंवा फायनान्स किंवा इकॉनॉमिक्स किंवा मॅनेजमेंट किंवा मॅथमॅटिक्स किंवा स्टॅटिस्टिक्स हा विषय असणे आवश्यक आहे व 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 3साठी MBA, MMS, PGDM, ME, MTech, BE, BTech, PGDBM आणि 4 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 4साठी MBA केलेलं पाहिजे किंवा 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 5साठी पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 6साठी पदवीधर आणि 6 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 7साठी पदवीधर आणि 8 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 8साठी पदवीधर आणि 12 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 9साठी MBA, PGDM किंवा PGDBM किंवा CA किंवा CFA आणि NISM 2A1Aचं प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे आणि 6 वर्षाचा अनुभव पाहिजे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा तुम्हाला 1 एप्रिल 2024 रोजी SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. तर पद क्रमांक 1साठी 30 ते 45 वर्षाची वयोमर्यादा आहे. पद क्रमांक 2साठी 25 ते 35 वर्षाची वयोमर्यादा आहे. पद क्रमांक 3साठी 25 ते 40 वर्षाची वयोमर्यादा आहे. पद क्रमांक 4साठी 30 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. पद क्रमांक 5साठी 33 ते 35 वर्ष वयोमर्यादा आहे. पद क्रमांक 6साठी 26 ते 42 वर्षापर्यंत तुम्हाला वयामध्ये सूट दिली जाणार आहे. पद क्रमांक 7साठी 28 ते 42 वर्षापर्यंत तुम्ही तुमचे वय असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 8साठी 35 ते 50 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. पद क्रमांक 9साठी 28 ते 42 वर्षापर्यंत तुमचं वय असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 10साठी 28 ते 40 वर्ष वय असणे तुमचं आवश्यक आहे. परीक्षेसाठी तुम्हाला फी लागणार आहे. जनरल आणि EWSसाठी 750 रुपये, तर SC, ST, OBC, PWD महिलाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. परीक्षेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 8 ऑगस्ट 2024 आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल. धन्यवाद.